तर मंडळी, भोपळा म्हटलं की सगळ्यांची नाकं मुरडतात की नाही, भोपळा नकोसा वाटतो, पण भोपळा फार पौष्टिक आहे. तो थालपीठ करून खावा, सुकी भाजी करून खावा किंवा त्याचा किसून हलवा देखील छान होतो. आज आपण अशीच एक वेगळी भाजी करणार आहोत. त्यासाठी की नाही एक वाटी हरभऱ्याची डाळ भिजू घातली. त्यानंतर कुकरमध्ये तेल गरम करून आपण जिरे मोहरीची छान फोडणी करून घेतली. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट आणि एक टोमॅटो, चवीनुसार मीठ घालून सगळं छान परतलं. बेसिक मसाले घातले, त्यामध्ये लाल तिखट, थोडासा गरम मसाला, थोडी धणे पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आपण आधीच घातलं तर त्यामुळे परत घातलं नाही. सगळं छान परतून घेतलं आणि त्यानंतर भिजवलेली डाळ घातली, चिरलेला भोपळा घालून घेतला, छान परतून त्यामध्ये लागलं असं पाणी घालून मस्त दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि मस्त अशी भाजी तयार झाली. अतिशय झटपट होते, चविष्ट होते आणि की नाही हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. भातासोबत एकदम भन्नाट लागते. कधी केली नसेल तर नक्की करून बघा. आवडले तर एक लाईक, एक कमेंट करायला विसरू नका.